अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
ह्याला पाणी म्हणायचं का काय? कसलं पावसान थैमान घातलंय, अवघडच झालं बाबा. एकतर कामाधंद्याला जायला उशीर झालाय आणि असल्यातनं यायचं जायचं म्हणल्यावर कसलं अवघड आहे हा. I, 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 I. अयो, कसलं या पावसान थैमान घातलंय हा. आजूबाजूची गावं तर डुबली असतील पार सगळी. ही पाणी आहे का काय? जशी काय भीमा नदीच आहे. बाबा बाबा बाबा, ह्या निसर्ग देवताला याडबीड लागलं काय काय कुणाला ठाऊक, मला तर काय समजा बाबा. हा काय म्हणायचं, ह्याचं नक्कीच मे महिन्याचं पान हरवलं असेल. हा तवा तो जून महिना लावला ह्याने. हा बाबा बाबा बाबा, काय खरं नाही रे हे निसर्ग देवताचं. बरं रे बाबा, आमच्या इंदापूर बारामतीतच आला शोधायला ती पान. हा तुला दुसरी गावं नव्हती वय, आमच्याच गरीबाच्या इकडं आला. हा शोध बाबा शोध. निसर्ग देवता, हात जोडलं तुला हात, गरीबाचा अजिबात तुला दया माया नाही. सगळ्यांच्या झोपड्या पाण्याखाली घालवल्या. मला काय करायचं, मी जातो कामाला.
चल बाई, आता घरातलं झालं पाणी उपसून, आता हे दारातलं पाणी उपसते. जाळपेट झाला बाया ह्या संसाराचा. हा रातून त्या पाणी उपसून उपसूनच माझा जीव जायची बारी झाली. आणि ही बिचारा कुठं गेलाय काय माहिती. वैताग आला नुसता जीवाला, कंबारटन कंबारट गेलं ही पाणी उपसून उपसून. कुठं गेलाय काय माहिती आता. ही रातभर कुठं पाऊस एवढा रातभर पडतोय तरी त्याला घर सुसाना काय सुसाना. हा घरी काय परिस्थिती चालली बायकोची, पाणी उपासती उपासती मरती का काय करती, का गेली वाहून पाण्या पिण्यात, ही सुद्धा त्याला कळना अजिबात. हा कुठवर मी ही पाणी तरी उपसू बाया, माझं कंबारटन कंबारट दुखून दुखून गेलं. रातभर उपासती पाणी, घडीभर झोपाय जागा नाही, सगळं घर वलं झालं या, चूल वली झाली, कर कसं करून खावा तरी. हा तरी ह्याला काळजी नाही, कुठं खाऊन पिऊन पडला असन हाटीलाच. हा 4 महिने झालं म्हणती मी मुरुम टाक मुरुम टाक, ही मुरुम टाकला असतं तर कशाला ही मला उपसत बसावं लागलं असतं. वैताग नुसता दिला ह्या बाबानी. बघत्याच आता आल्यावर कसं असं नाही, त्याची चांगली ही पाणी उपसूनच काढायला होती मी त्याला. मुरुम तिकडं आता 4 घास खाऊनच घेते.
काय कराव, किती पाऊस झाला देवा, कसं जगायचं माणसानी. सगळ्या घरात पाणी, रानात यावं तर रान गेलं वाहून, हिरीवर यावं तर हिरीतली मोटर गेली बुडून. कसा देवा करू आता? काय या निसर्गाने काय केलंय? कसं जगावं माणसानी, कसं शेतकऱ्यांनी राहावं? काय तळ झालं माझ्या ऊसात. आता लागण केली ती कमरा इतकी लागण आलती, वाटुळ झालं सगळं. काय करू आता देवा, किती बेकारी झाली माझी. शेताची रा झाली, घरात पाणी, लेकरं बाळ सगळी दिसू धड्या जायला लागली. काय करायचं काय देवा? गुडघे इतकं जर पाणी असेल कडेला तर आतमध्ये किती असेल? काय करू काय आता? असं वाटतं या झाडांना फास घेऊन मरावा. जाऊ दे आता, फास घेऊन तरी काय ती माघारी येणार आहे का म्हणा. जाऊ दे, असू दे आता. बघू आता काय करतो. गावात त्या पुढाऱ्यांकडे जातो. दिली भरपाई गरिबाची तर देवच पावला, नाही दिली बघू बघू काय असेल ती माझ्या पद्धतीने मी करतो बाबा. जनावर गेली वाहून, परपंचा गेला वाहून, सगळी बेकारी झाली. जातो रे देवा.
हॅलो होय पका.
बोला की पाटील.
हस पाऊस लय भयंकर झालाय.
लय पाऊस झालाय.
मला काय अवघड आहे बाबा.
अवघड आहे.
अरे काय पाणी झालंय वय, विहीर आहे का काय दिसाय सुद्धा मार्ग नाही. त्याच्या आईला मोटर बसवलेलं त्याच्यावर, मोटर तर एक पण दिसा नाही.
हा ना, पाणी झालंय ना, एवढा पाऊसच जास्त झालाय.
नाही नाही, ते उलट्या झाल्यात का मोटर चोरीला गेले?
पाऊस जास्त झाल्यामुळे आपल्याला बघावं लागल ना.
मला लय अवघड झालंय गड्या, इतकं नुकसान झालंय शेताचं. लागण मध्ये केली होती, सगळीच पाण्याखाली गेली.
हा, सगळंच आहे ना, पाणीच आहे समधीकडे.
आता रानाचं तर झालंय काम, पोल्ट्रीचं काय झालंय ते बघायला लागेल.
हा, चला जाऊन बघूया आपण पोल्ट्रीकडे.
काय ऊसाची वाट लागली सगळी.
हो ना, चला.
चल बरं जाऊन बघू.
हो परश्या, इतकी रात्री झाली का नाही आणि त्यात ते पाऊस चालू होता आणि घरी निघाला आणि बरं तू सापडला रात्री
हा,
हम्म.
आणि त्यामुळे तू जोडीला तुझी रात्री तुला समजत होतं का कसं जायचं ते?
मला रोडच गावत नव्हता लागा, कसला ती पाऊस लागा, पलीकडे गेल्यावर अलीकडेच यायला ना, एवढा मोठा पूर आला तिथे एकदमच.
मला तर नद्यात दिसायच्या नद्यात.
अरे नद्या म्हणजे काय गाव वाहून गेली.
हो आयो, माझं तर घर काय म्हणत असेल र. अयो बायको तर माझी इतकी वैतागली असेल का नाही.
तुझी बायको म्हणजे लागा आगीचं बॉन्डच आहे, तुला घरी गेल्यावर आता सुट्टीच नाही द्यायची ती.
बाबा बाबा बाबा, आता माझं काही खरं नाही. ऐक की त्यात सगळे अजून टाकले हे जांभळ नेल्यावर का नाही ते खुश होईल.
हम्म. जांभ गेल्यावर खुश नाही होय तिला का तुझ्या तोंडावर मारेल फेकून जांभ, डबल्याचा टिबल्याच करेल तुला आता घरी गेल्यावर.
मग ही जांभळ मलाच खावं लागल.
तिथंच खा आता ती जांभ आहे. आणि हो तुला सांगतो, माझं नाव बिव सांगायचं नाही तुझ्या बायकोला, मी संग होतो, नाही तर आमच्या घरी भांडण बाबा.
नाही बाबा, छत्तीचा आकडा आहे तुझं नाव घेतलं.
हा मग तीच तुझी तू काय घरी एका रेषे तुमच्या घरी जा आणि माझे मी आमच्या घरी जातो.
सरळ जायचं होतं काय.
हा हा, पुरात गुतलेलो म्हणायचं,
आणि ऐक की, हो हो पुरात गुतलो होतो, पाणी इतकं होतं म्हणणार यायला यायला, तू काय बडबड करते असं बोलतो मी तिला.
मग मेलूच असतो, मेलूच असतो म्हणायचं, पण एवढ्यात वाचलो.
होय का ही शॉट मारतो, मेलोच असतो.
पण वाचलो
वाचलो तुझं कुकू बळकट आहे, बळकट म्हणतो.
म्हणून वाचलं नाही.
हा मग तू आता सरळ निघ.
आणि तू बी आता सर माझं नाव घ्यायचं,
ए मी सरळ नाही, मी वाकडा होणार आहे.
माझं नाव घ्यायचं नाही बाबा,
नाही घेणार. तू कसं जायचं? सरळ जायचं कसं मग निघ माझ्या समोरनं.
चालतंय. आणि तुझा पण ते माझं नावाचं बघ.
नाही नाही परश्या तू होता म्हणून एक क्वार्टर जास्त झाली मला. तू माझा जीवलग मित्र बस. अयो
काय बाई जा झाला ह्या संसाराचा.
बायको तर दारातच विडंबना आहे बाबा, पाणी उपासते. अयो बघल मला. हा चालली घरात चालली. चला बाबा घरातच गेली बर का. हाय का रही का गेली कुठं? सारे ए सारे,
आला होय राजे महाराजे, कुत्रा भुकला तवाच ओळखलं तुम्ही आला असताल म्हणून. झुलत झुलत.
मला वाटलं लय प्रेम आहे म्हणूनच बाहेर आले पटाक दिवशी.
हो प्रेम आहे म्हणून लय मोठं मग आणलं नाही माझ्यासाठी.
काय लाका बस सारे, मला सांग रातभर पाऊस आहे का नाही?
मला तुम्ही सांगा, रातभर गेलता कुठं तुम्ही?
मग ते सांग तू तुला की रातभर पाऊस आहे का नाही?
मग काय झालं पाऊस आहे म्हणून?
त्या पावसात मी गुतलो, आक त्या गावात पाणी जे पाणी आहे, पाऊस मला येऊ देईना, तिथंच थांबावं लागलं.
होय बरं वाहून गेलं नाही पाण्यात.
कटाळा आलोय चालून चालून, बस तू जरा.
बसा, उपकार केला आला ती.
हा अरे कशाला लागू उपकाराची भाषा, माझाच उपकार तुझ्या व्हाय तर मला माहित आहे की तुला सांभाळतोय ते.
काय उपकार आहे तर? काय लाज वाटते का नाही बोलायला तरी? सांभाळतो काय उपकार करता वय सांभाळता ती?
अगं माझ्यासारखा नवरा भेटणं म्हणजे नशीब समज.
माझ्यासारखी बायको राहिली तीच बघा.
हा फकड्याला सुनील शेट्टी म्हणतात गावात.
सुनील शेट्टी, सुनील शेट्टी पेताड सुनील शेट्टी.
मग बर मला सांग, तू लय भूक लागली हाय का घरात काय?
काय लाज आहे का ह्याच्यात? तिरडीचा बांबू मोडला ह्याच्या. हा
ह्याने स्वागत करणार होते का जेवणाचं?
नाही मग हार ताट मोठ्या आरती पेढा फिडा आणते की.
बरं ते जाऊ दे, शिळे तुकडं तरी असं पोटात आग पडली माझ्या.
काय नाही घरात खायला. घरात काय नाही तर मला खायला नाही तर पाणी उपसून उपसून रातभर माझा जीव कंबरट कंबरट गेलं. हा
सारे तुझं खरंच नवऱ्यावर जेवण आहे बघ.
काय जीव करू जीव लावून, घर नीट नाटक नाही, हे पाणी सगळं आतमध्ये लोंढा आला त्याला, हे पाणी सकाळपासून उपासती. हा
नवरा तिकडं रातभर आहे, मेलाय का जागलाय काय झालंय ती नाही विचारलं आल्या आल्या.
आणि तुम्हाला काय का बायकोची काळजी आहे ती? एखादा आला असतं पाणी कमी आहे तर इकडं.
कर की काहीतरी खायला मग.
घरात काही नाही खायला, मी आता सांगते. उठायचा पैसा आहे ना जवळ, मग बाजार घेऊन यायचा.
हाय तर 500 रुपये दे पिशवी.
गहू ज्वारी जाई का ताना पिशवी नाही घरात, पिशवी बारकी आहे लई. जास्त बाजार घेऊन या.
तुझं तोंड आहे का काय आहे मला तर समजतच नाही.
हा सगळा बाजार आला पाहिजे आता सांगते.
आण तू बाया
तेल आणलं तर मीठ उचाल आणि मीठ आणलं तर काय पिठ्ठी उचाल, तसलं जमणार नाही मला.
सगळं आण तू म्हणलं, तू बडबड करू नको.
बडबड नाही परत तर मग बघा घरात बी घ्यायची नाही, तिकडच मग बसा, तिकडच कुठं जायचं तिकडं.
हा हिचं तोंड आहे का खपार आहे काय माहिती.
हा बाजार तर घेऊन येऊ नका, मग बघती कसं आहे ती. आणि पिऊन येऊ नका आता.
पाटील राव लय नुकसान झालं या.
नुकसान तर लय झालंय बरं का, पण आता काय करायचं, त्याच्या आईला रानाचं नुकसान झालंय, सगळी लागण पाण्याखाली गेली, या पोल्ट्रीचं पण सगळं नुकसान झालंय.
हा. हम्म.
आज जायला रस्ता नाही, कोंबड्या तर किती मेल्यात आणि किती नाही कायच कळाय मार्ग नाही.
काय माहित.
आणि आज जाऊन दवा पाणी बी करता येणार त्यांना, ते त्याच्या आईला पोल्ट्रीच पाण्यात आहे सगळी.
हो ना.
आता आपलं एवढं झालंय, पण गावात किती नुकसान झालं असेल लोकांचं काय माहिती.
काय माहित.
आता हे सरकार भरपाई देतंय का नाही काय माहिती. आता आपण असं करू, गावात जाऊ आणि गावातले काय हाल हवा आहे ते बघू.
हा. बघूया की.
हा चल.
बघूया की. चला.
लका कुठे त्या अण्णा पाटलाला हुडकाव, इतकं रानात नुकसान झाली, यांना काय त्याच्याशी घेणं देणंच नाही ना. नुकसान हो नाही ते काय हो, नुसता अण्णा पाटील म्हणाय अण्णा पाटील, लय मोठा गावचा पाटील अण्णा पाटील. बघू काय होतंय काय नाही, बघ जातोच आता पाटलाकडे, हुडकून तर बघतो, गावला तर गावला. इथं काय करताय?
हे रानाची पाहणी करायला तू काय काय झालं काय नाही.
आयला तुम्ही बघा तुमची करा पाणी, आमचं किती नुकसान झालंय ही नका बघू.
हा सगळ्या गावाचंच झालं, आपल्या एकट्याच झालं का तवा?
बरं जाऊ द्या, ते पाटील दिसले का?
हा गावात असेल की.
खायला का त्या पाटलाला तर दुसऱ्याचं काय घेणंच नाही का.
आता सगळीकडे बघतोय ते.
आकाशाचं सगळीकडे माझं पटांगण झालंय सगळं, बघितलं का तिथं कसं झालंय माझ्या रानात?
झाले पण सगळ्याच्याच सगळं झाले.
चला बरं पाटलाकडे जाऊ, चला चला.
हा जाऊ जाऊ दोघं बघू. चला.
हो तुला सांगतोय किती का होऊन दे, हात अजिबात सोडायचा नाही का.
हा नाही तर ते दोघं वाहून गेलो का नाही आपल्या बायका ठोठो बोंबाल तेल.
तुझ्या नादीला नसतो लागलो तिकडे नसतो प्यायला गेलो, जख मारलीला का डबल्या पडचीन. थांब.
अरे परश्या मला सांगतो तो दारूचा नाद कोणाला आहे रे?
हा दोघाला आहे मग.
हा मग दोघांनी जग मारली, माझ्यावरच काम तू एकट्याव.
हो तू वाहून गेला ना तुझी बायको मला भांडा येईल गाड्या. तू दमानी दमानी जाऊन दे.
तुला का म्हणत होतो का नको का जायला.
अयो अरे ऐक की परश्या, हे एवढंच पाणी आहे तर दोघाची आपदा होते, पुढं तर इतकंच पाणी आहे अजून.
अयो आता मला त्याचं बी टेन्शन आहे गड्या पुढचं पाण्याचं.
मग एक काम कर, हो थोडस पडत आलाय, अंधार होत चाललाय, पुढं आहे का ना मंदिरात झोपू आपण. काय हा सकाळ जाऊ, चल.
आणि सकाळ जाऊ घरी. नक्की पाणी वडते का दारू वडते हीच मला काय कळ नाही का. तू पडची ना.
अरे पाणी आणि दारू हे दोन्हीच संगम झालं की ह्यांची मैत्री होती, आणि ह्यांची मैत्री झाली की आपल्याला वाटायला लावतात. चल.
आता जाऊ तिथं झोपू. आता जेवाय बी नाही आपल्याला, काहीच नाही का.
काय
पावसानं लय नुकसान केलं बर का.
बघू कोणाच्या तरी
उसन बिसन वाहून गेला कोणाचा आहे का.
आता का पडीन बाबा.
त्याला काय पाऊस झाला का काय आहे? किती पाणी आणि काय झालंय काय कळायला मार्ग नाही. इकडे जाणारा रस्ता पण बंद झालाय.
हा ना, बंद झाला सगळा रस्ता.
आता तिकडे पलीकडे गावात जायचं म्हणलं तर रस्ता नाही.
रस्ता नाही ना आता.
आता गावात जायचं होतं, काय पाणी पाणी झालंय सगळं.
समधीकडे पाणीच आहे.
त्याचा भोवरा येतोय सगळा पाण्याचा.
हा ना.
हा तरी पाणी कमी झालंय वाटतं, रात्री लय पाणी होतं वाटतं इथं.
हा, रात्री लय होतं पाणी.
पहिला आप्पा आल्याला दिसतोय तिकडून.
हो.
राम राम. काय राव पाटील, कुठं मन बघायचं तुम्हाला?
नाही नाही दिसतंय काय?
अहो दिसतंय की आता आमचं बघितलं का तुम्ही काय झालंय?
नाही नाही हे कोणाचं आहे?
अहो ही बी आमचंच आहे, ती बी आमचंच आहे, नुसतं येऊन थांबा इथं तुम्ही.
आमचं नाही, आपलं आहे, गावाचं आहे.
अहो गावाचं आहे, आपलंच आहे, त्याच्याबद्दल नाही मला म्हणायचं.
बरोबर आहे ना? हा मग, हा मग काय म्हणायचंय?
पण तुम्ही माझं बघितलं कसं नुकसान झालंय.
काय झालंय नुकसान तुमचं?
कुशालराव इथं येऊन थांबलाय, तुम्ही येऊन बघा डोळ्याने काय झालंय तिथं.
नाही नाही नुकसान काय झालं तुमचं? तुम्ही कशासाठी आला इथं?
त्यासाठी झालं नुकसान.
मग सांगा ना काय झालंय.
अहो सगळा ऊस वाहून गेला, प्रपंच वाहून गेला, सगळं वाटोळ झालंय माझं.
बर बर, तुमचं एकट्याच झालंय का?
अहो गावाचं झालंय, त्याच्या महाराष्ट्रातलं झालंय
मग अहो सगळ्याच झालंय, माझं पण झालंय. तुम्ही गेलता का माझ्या रानात? अख्खं रान ऐका, गावातली माझी अख्खी लागण आहे ना, गावातल्या रानातली अख्खी लागण पाण्यात झोपली.
नाही. हा अहो सगळ्याच झालंय महाराष्ट्रातलं.
ऐका की ऐका ऐका, फक्त तुमचं ऐकू का माझं ऐकून घेताय?
हा बोला. हा हा
हा तुमचंच नाही, सगळ्या गावाचं नुकसान झालंय, माझं बी झालंय. पोल्ट्री फार्म सगळी पाण्यात आहे.
आहे की, आहे आहे आहे,
ऐका ऐका, सगळ्या कोंबड्या मेल्या त्याच्यातल्या. हा अहो सगळे ऐका की सगळ्याच नुकसान झालंय.
बरोबर आहे की मग. अहो पण माझी राव गुरं सुद्धा वाहून गेली राव.
अहो होय की आता
मग नुसतं म्हणायचं अण्णा पाटील अण्णा पाटील. अहो लय आटील असलं का करत जाऊ नका तुम्ही.
मग ऐका ना, काय तुमचं एकट्याच बघायचं का?
अहो माझं नका बघू, सगळ्यातच बघा, पण तुम्ही पाटील आहे ना राव.
मग अहो सगळ्याच बघायचंय, तुम्ही माझ्या संग नका भांडू.
मग भांडू नका रे, मग कोणा बरं भांडणार?
हा, अहो माझं नुकसान झालंय, सगळ्या गावाचं नुकसान झालंय.
बरोबर आहे, पण सगळ्यापेक्षा माझं नुकसान जास्त झालंय.
नाही नाही, ऐका, सगळ्याच बघितलं पाहिजे का नाही? हा मग
बघितलं पाहिजे, म्हणणं बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही आलाय का माझ्या तिकडे बघायला?
आता मला सांगा, ऐका, हा रस्ता गावात रस्ता जातो, हा रस्ता बंद झालाय, बरोबर आहे?
हो हो चालाय की, पण
ऐका, ह्याचं पहिलं काम केलं पाहिजे का नाही?
गेलं पाहिजे म्हणतो.
दळणवळण चालू झालं पाहिजे का नाही?
अहो अगदी बरोबर आहे, पण तुम्ही राव बघायला पाहिजे मग काय चाललंय काय नाही.
हा मग तुम्ही आले आले म्हणता हिथं काय करताय?
मग काय तर सगळं गाव हिंडून आलो की राव तुम्हाला बघत.
ऐका, गावाच्याच कामासाठी आलोय, पहिला हा रस्ता बनवून घेणं कामाचं आहे.
तेव्हा का ह्याला इतरा तुम्ही
अहो हो, पण माझ्या पण मग तेवढं नाही रानातलं आमचं बी नुकसान की झालीच की.
बघितलं का नाही? अहो सगळं वाटोळं झालंय राव माझं राव.
हा, स्वतःच वापरलं.
ऐका, इथं पावसा पाण्यात मी उभा राहिलोय का नाही या रस्त्यासाठी?
होच की राहिलाय की, बरोबर आहे की, बरोबर का?
हा मग ऐका, काय असेल ते बघू आपण.
बघून आहे तुम्हाला ते बघावं लागेल.
आणि हा नाही नाही नाही, सगळ्या गावातच बघायला लागेल काय नुकसान झालंय कोणाचं, काय झालंय.
ती सगळी नुकसान, अहो जास्त नुकसान माझं झालंय राव, बघा तुम्ही गावात.
ऐका की, ऐका ना, त्या मंत्र्याला फोन केलाय मी, मंत्री येणारच आहेत आपल्या गावात.
हा मग मात्र ठीक आहे बाबा, पण ही तुम्हाला बघावं लागेल.
हा मग चला आता. अहो केलाय मंत्र्याला फोन.
चला चला.
हा, चला.
अरे ह्याची वाट बघून बघून थकलो ना का, उतरली माझी पार. ते कोण आहे आल्या का तसंच दिसतंय मला बर. हो तू क्या अरे तर बसला का कुठं चालला?
का रे? अरे घरी चाललोय.
जुना मित्रला का तू माझा बचपन पासन.
अरे आपण एकाच बेंचवर बसायचो वर्गात, बरोबर?
बरोबर आहे डबले.
अरे का तू काय माझं नाव तुझं नाव डाबले का?
हिथच प्रॉब्लेम होतो कधी कधी, मी मला विसरून जातो. आणि
तुला एक तर लय चढली दारू.
ऐक की 50 रुपये देतो का मला?
बोल की. अरे 10 पैसे खिशात नाही, ते इश खायला पैसे नाही, तर तू 50 रुपये मागतोय मला.
50 रुपये तुला आता ओळखत नाही मी, तुझ्या खिशात थापी असते पण तू देत नाही.
चिखला पाण्याचं मला कोण कामाला ठेवून घ्याय नाही म्हणून रुपया पण खिशात नाही होतं, तेवढं पैसे घरात गेलं सामान आणाय.
पैसे आहेत का तुझ्याकडं?
10 रुपये नाही, तंबाखूला पैसे नाहीत.
मग तू निघ, तू निघ, इथं थांबवू नको.
अरे अरे बेवडे, मी बी थांबाय कुठं आलोय, मला तुझ्या वासाने जास्त झाली, मी जातो आता.
आर तू कॅने एक पाऊस येतोय. हो कस काय परशी येणार, पाऊस बी यायला लागलाय. हाय ना अवघड आहे. आला वाटतं परशी, आला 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 आला. अयो danger man and the परसो माय दोस्त,
ए, काय डबल्या पावसात बसलाय तू भिजत,
दिस इज बारिश.
बारिश यायला लागली.
हा मग मी काय म्हणतोय, 100 रुपयाला घेऊन तू
हा 100 वय आहेत की.
आता जायचं, एक क्वार्टर घ्यायची, दोघांनी टाकायचं, काम तमाम.
आणि तुझ्याकडे ती बायकोनं तुला हाणला का रात्री?
अयो that's all राईटच झालतं बाबा माझं, पण वाचलो.
तू हाणायला लागलाय का डबल्या?
ऐक पुढचं.
हा.
तिने असं रागात घेतलं मला.
हा.
आबा बाबा म्हणलं ही टोला टाकणार.
मग?
आणि तेवढ्यात काय मग तिला म्हणलं पैसे आहेत माझ्याकडं, आलो सामान घेऊन आणि आलो इकडं निघून.
हा. आहेत काय पैसे तुझ्याकडे?
नाही का तिच्या मार वाचवण्यासाठी म्हणलं.
होय, नाही तर तुझं काय खरं नव्हतं.
हं. अयो लय आणलं असतं तिने आधीच बाया चप्पाळ.
मग आता काय नियोजन बाजाराचं?
बघू येईल तसं घालवायचं असतं तेच.
माझी तर उतरली आता समजीत, आपल्याला नियोजन करावं लागेल.
बाजार आणतो म्हणून गेलाय, कुठं बसलाय बरं? हिथं बसल्यात वय ही.
आहेत 100 रुपये.
हं.
तुझ्याकडे बघतेच आता, थांब. आज तुझी गयच करत नाही आता.
पण थांब, मी लगेच आलो गाड्या लगेच येऊन थांब.
अरे आईला ह्याला बी दम निघाल. अयो लक्ष्मीबाई.
बाजार कुठे?
बाजार आणायचा बाजार.
खायचं कळतं, बाजार आणायला सांगितलं होतं ना?
आणतो की बाजार.
कधी आणायचंय? खाली उतर, खाली उतर.
अयो
तुला मी बाजार आणायला सांगितलं होता ना? बाजार आणायला सांगितलं होता ना तुला मी? घरातलं पाणी काढून काढून कबाट कबाट गेलं माझं. हा पावसाचा सांगितलं होतं ना, पेट बसतोय आणखी कुठे गेला?
आणतो की.
पळून गेला मला बघून ना.
पण आणतो की, आणतो की. आओ, आओ, आओ,
पिशील का दारू? दारू पिशील का परत?
आओ,
पिशील का दारू? दारू पिशील का?
अयो, अयो.
हा चल घरी, घरी चल. तुला असं नाही हात ना. हा हा.